नमस्कार, कसे आहात? बघा, एकदा हातातून निघून गेलेली संधी परत मिळवता येते, परंतु एकदा हातातून निघून गेलेली वेळ परत येत नाही आणि हेच खरं म्हणजे अंतिम सत्य आहे. म्हणजे काय, तर योग्य वेळी योग्य ते संधी साधता आली पाहिजे आणि तीसुद्धा योग्य वेळेसोबतच. तसं मग माझं म्हणजे कसं ह्या चॅनलला मला म्हणजे योग्य वेळ देता येत नाही, म्हणजे वेळ साधता येत नाही. मला संधी मिळू शकते, पण वेळेचंच मला याच्यात नियोजन होत नाही, कारण कसं रेकॉर्डिंग वगैरे करायला तेवढा वेळ मिळत नाही मला. महत्त्वाचे म्हणजे माझे जे बुल्स अकॅडमी ते यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये मी अंगणवाडी मुख्यसेविकेचं अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्ये दिवसातनं रोज एक किंवा दोन तरी व्हिडिओ त्या ठिकाणी अपलोड होतात आणि मग माझा अभ्यास पण असते, त्यामुळे ह्या चॅनलला मी म्हणजे तेवढं म्हणजे न्याय देऊ शकली नाही. प्रयत्न करते मी एक दिवस नंतर तरी म्हणजे एक दिवस गॅप ठेवून एक व्हिडिओ अपलोड करावं, पण ते शक्य होत नाही. पण असो, आता एक आठवड्यानंतर तरी हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी काय महत्त्वाचं सांगणार, तर काही नाही. तर आता आपण आजच म्हणजे एक नोटिफिकेशन आलं की MPSC म्हणजे Combine group B आणि ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या ज्या एक्झाम आहेत त्या पोस्टपोन झालेल्या आहेत. आणि त्या एक्झाम केव्हा होणार आहे, तर आपलं कंबाईन ग्रुप बीची पूर्वपरीक्षा ही 2 फेब्रुवारी 2025ला आणि ग्रुप सीची जे Combine group C आहे तिची पूर्वपरीक्षा 4 मे 2025ला होणार आहे. आणि आपले अंगणवाडी मुख्यसेविकेबद्दल आपण या म्हणजे चॅनलला खूप चर्चा केलो, आपण खूप बोललो, त्याचा अभ्यास कसं करायचा, कोणता विषय, मॅथ रिजनिंगबद्दल बोलले आहे, GSबद्दल आणि आपलं काय म्हणतात मराठी इंग्रजीबद्दलसुद्धा व्हिडिओ केलेला आहे, त्याबद्दलसुद्धा मी बोललेली आहे. तर काय, तर आपली एक्झाम जे अंगणवाडी मुख्यसेविकेची एक्झाम आहे ती होईल जानेवारीच्या पहिल्या वीकला तरी, पहिल्या वीकच्या लगभग तरी ती एक्झाम होईल असं आहे. म्हणजे तर माहीत नाही, पण ते व्हायला पाहिजे एक्झाम, तर कारण हे एक्झाम जर होऊन गेली तर मग नंतर त्या म्हणजे कंबाईन ग्रुप बीच्या एक्झामलासुद्धा आपल्याला योग्य म्हणजे न्याय देता येईल, म्हणजे अभ्यास व्यवस्थित करता येईल. आता म्हणजे वेळापत्र आल्या नसल्यामुळे आपल्या याच्या कायच्या आपलं अंगणवाडी मुख्यसेविकेच्या, तर त्यामुळे थोडं आहे, पण तोच अभ्यास आता सध्या कंटिन्यू म्हणजे दिवसभर दिवसभर तोच अभ्यास जास्तीत जास्त करा. आपला अभ्यासक्रम काय आहे, तर आपल्या अभ्यासक्रमामध्ये आपल्याला मराठी आहे 10 प्रश्न, कशाला अंगणवाडी मुख्यसेविला 10 प्रश्न असणार आहेत 20 गुणांसाठी, इंग्रजीला 10 प्रश्न असणार आहेत, त्यामध्ये सुद्धा 20 गुण म्हणजे असणार आहेत. मॅथ रिजनिंगला 20 प्रश्न असणार आहे, म्हणजे 40 गुण असणार आहे आणि GK GSला 20 प्रश्न 40 गुण आणि तांत्रिक घटक त्यामध्ये महिला बाल विकास योजना व कायदे याला 20 प्रश्न आहेत 40 गुणांसाठी आणि पोषण अभियानला 10 प्रश्न 20 गुणांसाठी, संगणक 10 प्रश्न आहे 20 गुणांसाठी. अशा पद्धतीनं आपला 100 प्रश्न आणि 200 गुणांचा तो पेपर असणार आहे.
तर संपूर्ण आता 100% म्हणजे आता कमीत कमी 15 दिवस तरी तुम्ही म्हणजे मी ज्या पद्धतीने करते तसंच तुम्हाला सुद्धा सांगते. आता मी 15 दिवस सुद्धा 15 दिवस तरी त्या एक्झामला आता फोकस करणार आहे. कंबाईंड म्हणजे MPSCचा अभ्यास थोडा साईडला ठेवून सनी, कारण नंतर आपल्याला एक महिना थोडा जर एक्स्ट्राचा दिलेला आहे तर तेव्हा तो अभ्यास आपल्याला तो करता येईल, म्हणजे थोडा 15 दिवसाच्या ठेवून सनी. तर याच्यामध्ये पण आपल्याला सर्वात जास्त काय करायचे आहे, मॅथ रिजनिंग, सर्वात जास्त मॅथ रिजनिंग आणि GK GS हे सर्वात जास्त करायचं आहे. तांत्रिक घटकावर तर आपला बऱ्यापैकी अभ्यास खूप केलेला आहे. आपल्या चॅनलला यूट्यूब म्हणजे जो बुल्स अकॅडमी जे यूट्यूब चॅनल आहे त्या याला तांत्रिक घटकावरील खूप व्हिडिओ अपलोड करून झालेले आहे. त्यामध्ये कमीत कमी 60% तरी अभ्यासक्रम त्या व्हिडिओच्याद्वारे कव्हर झालेला आहे. फक्त आता थोडं 20% आहे अभ्यासक्रम, तर तो पूर्ण हो म्हणजे 8-10 दिवसामध्ये म्हणजे पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर लक्षात घ्या, मॅथ रिजनिंग हे असे विषय आहेत की ते आपल्याला म्हणजे मेरिट आपलं 1 मार्काने 2 मार्काने वगैरे राहून जातं, तर तो मॅरिटच्या पुढे म्हणजे आपल्याला पुढे पोहोचवणारे जे विषय आहेत मॅथ रिजनिंग. त्यामुळे रोज कंटिन्यू सराव करायला पाहिजे, कारण हेच विषय आहेत याच्यामध्ये वेळ लागतो, पण एकदा केलेला अभ्यास प्रॅक्टिस सवय राहिली तर आपल्याला म्हणजे कठीण प्रश्नसुद्धा सोपे जातात आणि त्यामध्ये पाठांतर करायचं नसतं. आणि एकदा म्हणजे प्रश्नांचं स्वरूप आणि म्हणजे प्रश्न कशा पद्धतीनं सॉल्व करतात हे जर माहीत झालं तर ते कोणतीही एक्झाम असो, मॅथ रिजनिंगसाठी तुम्ही MPSC असो, सरळ सेवेतल्या कोणत्याही असो, म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविका, समाज कल्याण, कोणतीही एक्झाम असो, त्या सगळ्याच एक्झामला ते उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे अभ्यासामध्ये अजिबात खंड पडू द्यायचे नाही, कारण परीक्षा पास व्हायची असेल तर आपल्याला म्हणजे अभ्यासाशिवाय पर्याय नाही. एक्झाम लांब गेली म्हणून त्यावर चर्चा करत बसू नका. आपलं जे आणि एक तर आपण म्हणजे गृहिणी असल्यामुळे वेळ कमी मिळतो, त्यामुळे जेवढा वेळ मिळेल जास्तीत जास्त तो अभ्यासामध्ये घालवा. म्हणजे मॅथ रिजनिंग रिव्हिजन करा, रिव्हिजन नसेल तर प्रश्न सॉल्व करा, प्रश्न सॉल्व नसेल तर म्हणजे व्हिडिओ वगैरे आणि व्हिडिओ तुम्ही केव्हा बघता माहीत नाही. मी म्हणजे जर मला मोबाईलवर यूट्यूबला म्हणजे अभ्यासाचे व्हिडिओ बघायचे असले तर मी असं विशिष्ट वेळ देऊन मी व्हिडिओ बघत नाही. तर जसं कधी भाज्या वगैरे निवडायच्या असल्या तेव्हा ते व्हिडिओ लावून द्यायचं, किंवा स्वयंपाक करत असताना तेव्हा व्हिडिओ लावायचं. तर त्या वेळेला म्हणजे व्हिडिओ वगैरे बघितलं तर म्हणजे बऱ्यापैकी चांगली रिव्हिजन होते आणि आपलं कामं पण होतात, कारण आपल्या कानावर जो आवाज येतो तो आवाज महत्त्वाचा आहे. त्या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला तो आवाजाद्वारे आपण तो अभ्यास जास्तीत जास्त रिवाईज करू शकतो. म्हणजे तो म्हणजे एकदम एकाग्र होऊन आणि ध्यान लक्ष देऊन असं जर ऐकलं तर ते ते अभ्यास आपल्या लक्षात राहतं आणि आपल्याला कोणी म्हणू पण शकत नाही की आपलं काम राहिलं आहे आणि अभ्यासच करते, घरातल्या कामाकडे लक्ष देत नाही, असं कोणी बोलू पण शकत नाही. तर अशा पद्धतीने हा वेळ तिथं उपयोगी म्हणजे आणायचा आणि मी अभ्यासक्रम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे चॅनलला अंगणवाडी मुख्यसेविकेच्या. तर त्यामध्ये होतं की मॅथ रिजनिंगवर सुद्धा एक सिरीज घ्या, तर मी प्रयत्न करते. तर म्हणजे उद्यापर्यंत, आज संध्या म्हणजे आता माहीत नाही, पण आज नाही तर उद्या तरी मी एक आता जे मुंबई म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जे कार्यकारी सहाय्यक म्हणून जो पेपर झालेला आहे त्याचं म्हणजे प्रश्न कसे आहेत, त्यामध्ये मराठी आहे, GS आहे आणि मॅथ रिजनिंगला, तर त्याचे थोडंसं मी एक व्हिडिओ तयार केलेली आहे, तो तिथे मी अपलोड करणार आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि अजून काही तुमचे प्रश्न असतील, अजून काही महिलांनी तुम्हाला म्हणजे अंगणवाडी मुख्यसेविकेची जाहिरात आली आणि निघूनही गेली, तुम्हाला माहीतच चाललं नाही, तुम्ही फॉर्म भरू शकलं नाही, तर तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची संधी आहे, ती म्हणजे समाज कल्याण विभागाची जी महिला गृहपाल पदासाठीची जी जाहिरात आहे, तर त्या जाहिरातीची म्हणजे एक्झाम फॉर्म भरण्याची तारीख आतापर्यंत म्हणजे आहे, म्हणजे 30 डिसेंबरपर्यंत तरी तुम्हाला त्या एक्झामचा फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही फॉर्म भरले नसेल किंवा काही महिलांचं राहून गेलं असणार, काही डॉक्युमेंट्समुळे पण राहू शकतो की कोणाचं नॉन क्रिमिनल नसेल, कोणाला म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट नाही म्हणून तर त्यासाठी अडलं असेल, तर काही पण म्हणजे प्रॉब्लेम असू शकतो की ज्यामुळे त्यांचं फॉर्म भरणं राहून गेलेलं आहे. तर अशा महिलांना संधी आहे की तुम्ही समाज कल्याण विभागचे जे जाहिरात आहे तर त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण ते एक्झामसुद्धा ह्याच लेवलची आहे. त्या एक्झामलासुद्धा मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK GS एवढं म्हणजे 4 सब्जेक्ट असणार आहेत अभ्यासक्रमाला. तर लक्षात घ्या, जर कोणी म्हणजे कोणाचं भरायचं राहिलं असेल तर ते भरून घ्या, चांगली संधी आहे, कारण असे पुन्हा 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 असं संधी येत नाही. संधी आपल्याला साधता आली पाहिजे, हे महत्त्वाचे आहे. मला एक कमेंट होती की तांत्रिक घटकावरील म्हणजे तुमची काय स्ट्रॅटेजी आहे, कशा पद्धतीचे अभ्यास करायचं, तर त्या मी तांत्रिक घटकावर मी खूप सारं म्हणजे गायडन्स केलेलं आहे. जे बघा बुल्स अकॅडमी हे यूट्यूब चॅनल आहे, त्यामध्ये तांत्रिक घटकावरील जे अंगणवाडी मुख्यसेविकाचे जे तांत्रिक घटक आहे त्यामध्ये प्रश्नसंच त्याच्यासाठी सुद्धा मी एक प्लेलिस्ट तयार केलेली आहे. आणि जे तांत्रिक घटकावरील जे विजयपथ पब्लिकेशनची पुस्तक आहे त्यामधून काही जे व्हेरी IMP जे टॉपिक आहे त्यामध्ये मी प्रश्नसंच प्रश्न पण घेतलेली आहे, त्यामध्ये काही वन लायनर प्रश्न घेतलेली आहे आणि काही टॉपिकसुद्धा म्हणजे थेअरी स्वरूपात घेतलेली आहे, ज्यामध्ये महिला बालविकास योजना आहेत, पोषण अभियान आहे, पोषण आहार आहे, तर हे टॉपिक मी घेतलेली आहे. त्या 60% तरी मी त्या ठिकाणी अभ्यासक्रम कवर केलेला आहे. तर मी अभ्यासासाठी म्हणजे माझ्यासाठी माझ्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे त्या तांत्रिक अभ्यासक्रमासाठी, तर आपल्याला अभ्यासक्रममध्ये काय दिलेलं आहे, महिला बालविकास योजना व कायदे.
तर कायदे हा एक झाला, दुसरा आहे पोषण अभियान, तिसरा आहे संगणक. तर एवढेच आपल्या त्या तांत्रिक घटकासाठी. आणि मी त्या दोन पुस्तकामधूनच सध्या करत आहे. विजयपथ पब्लिकेशनची एक पुस्तक आहे आणि प्राईम पब्लिकेशनचे ते जो प्रश्नसंच आहे त्यामधून, ह्या दोन पुस्तकामधूनच माझं सध्या सुरू आहे आणि तेवढंच सफिशियंट आहे मला तरी वाटते. जरी त्यांनी बाल विकास वगैरे दिलेला आहे तर त्यावर असं डिटेल करायची गरज नाही, पण जे आधीच्या एक्झामला जे MPSC CDPOला एक्झामला येऊन गेलेले प्रश्न आहेत, जे त्या प्रश्नसंचामध्ये दिलेले आहे, प्राईम पब्लिकेशनच्या प्रश्नसंच आहे त्यामध्ये दिलेले आहेत, तर तिथून मी ते एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, अजून अपलोड करायचा आहे. तर ते प्रश्न आपण करून घ्यायला पाहिजे, कारण काही आरोग्यासंदर्भात व महिला व बालकांसंदर्भातले जे आरोग्य वगैरे आहेत त्यामध्ये ते कवर केलेले आहेत आणि आलेले प्रश्न आहेत. कारण आपण MPSCचं पण इतर प्रश्नपत्रिका बघतो, तर जरी अभ्यासक्रमामध्ये नसलं तरी काही प्रश्न तसे वेगळ्या पद्धतीनं आलेले असतात आणि मग आपण प्रश्नपत्रिका बघून आणि पुढचा अभ्यासक्रम ठरवत असतो. आणि ही एक्झाम कसं पहिल्यांदाच होत आहे की ज्यामध्ये तांत्रिक घटक दिलेला आहे अभ्यासक्रमाला, म्हणजे त्या पदासाठी आवश्यक असणारे घटक म्हणजेच तांत्रिक घटक असं म्हटले जाते. तर तो जो भाग दिलेला आहे तांत्रिक घटक म्हणून, तर तो तिथं तो म्हणजे जो पदाचं कार्य आहे ते कार्य करत असताना ते आपल्याला त्याबद्दल माहिती असायला पाहिजे, म्हणून तो अभ्यासक्रमामध्ये ते दिलेला आहे. त्यामुळे त्या पदाबद्दलची आपल्याला माहिती होत असते की ते नेमकं कशा पद्धतीचे काम, म्हणजे कोणती माहिती आपल्याला आवश्यक म्हणजे माहिती असायला पाहिजे. कारण जेव्हा अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणून जेव्हा काम करायचे असते तेव्हा त्यांना महिला व बालकांसंदर्भातल्या योजना आहेत, पोषण अभियान आहे आणि काही संगणकीय गोष्टी त्या माहीत असायलाच पाहिजे. तर म्हणून तो अभ्यासक्रमाला त्यांनी तो घटक दिलेला आहे की त्या पदाबद्दल आपल्याला लवकर म्हणजे जास्तीत जास्त माहिती व्हावी यासाठी. तर असो, तर अशा पद्धतीनं आहे तो तांत्रिक घटकाचे माझी स्ट्रॅटेजी. मी काही वेगळं दुसरं काही करत नाही, तेवढंच करते. आणि हां, बरोबर आहे, ते करंटमध्ये पण काही माहिती जर आलं त्यामध्ये महिला बालकांसंदर्भातल्या योजना नवीन करंटमध्ये आहेत किंवा काही महत्त्वाचे निर्णय धोरण आहेत महिला बालकांसंदर्भातले, काही आरोग्य संदर्भात आरोग्यविषयक काही निर्णय असू शकतात. तर ह्या गोष्टी जर कुठे तुम्हाला करंटमध्ये वाचताना वगैरे आल्या तर ते नोट करून ठेवायच्या, त्या अभ्यासात म्हणजे ते उपयोगात होऊ शकतात. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.